नमस्कार मित्रांनो, आता बघा हिथं माल करायचा आहे आज. घराचं बांधकाम बघा हे पूर्ण पाठीमागच्या साईडनं पूर्ण झालं बघा. बघा ही चौकडीवर कडाप लावून, खिडकीवर कडाप लावून ती लेवलनं पूर्ण झाली. ती पलीकडची बाजू आणि ही पाठीमागची बाजू पूर्ण झाली. आता ही बाजू आणि ह्याच्यावर ही अर्धी बाजू हे ह्याच्यावर बांधत आणि ही पण शेडा, ही शेडा बांधत नाही ह्याच्या कट्ट्याला इकडं. मग आता मिस्त्री म्हणले तर वाळू वाळू टाकून ठेवा. मग हिथं तुम्हाला सांगतो आता हिथं आज माल हिथं करायचा आहे. सिमेंटची पोती ही जवळ आणून ठेवा म्हणली ती सिमेंटची पोती पलीकडे आहे तिकडं, तर हिथं आणून ठेवा. आता ही मोठं मोठं दगाड पोरानं, अरे ही धरा की ही बॉल बापरा धर, कॅच कर, कॅच काय कॅच करतोय लागा, घे माळत मधून जाईल.
बाबू
हे साहित्य सगळं हे सगळं इथंच पडलंय हो. एटा एटा एका एक एटाचा पसारा पडलाय सगळा.
मुलीट.
मोडी तेवढी मोडावं लागते एखादी कठीण झार येत आहे त्या. पसर पडले हो सगळी गोल. इथं आता हे मोठं मोठं खडं साईडला काढून इथं माल करायचा आहे. जागा केली पाहिजे का नाही? मांजळ काम आहे इळभर, तुम्हाला सांगतो हाताला हात नाही. इळभर काम चालू झाला. हे आता पलीकडे सारलंय, ते आता मोठं मोठं साईडला सारून घ्यायचं खडं इकडं. खोऱ्यानं वडा गेल्यावर लई येणार पायानं आपलं.
बापूराव काय लागा नुसता उभा राहतोय लागा, पप्पाला मदत करत नाही लागा.
काय
हा असं असतंय का सांग भर लागा. बरं बापूराव, पप्पाला मदत करत नाही लागा तो, नुसता काय म्हणतोय. खड पुन्हा मला तसं येते तो, म्हणून ही करायची वेळ आहे. एका बेटा साईडला सारून
आणून सरक बाजूला.
आणि ते सर बाजूला बाबा. आता काय टेन्शन नाही, मोठं मोठं साईडला टाकलं बघा.
वाळू
वाळू टाकायची आहे साठ पाटे टाकायला सांगितले,
पप्पा किती?
साठ
साठ.
साठ पाटे टाकायचे साठ.
मी मुसती.
एक झाली.
थांब की टाकू दे तर की. मी मस्ती, तुम्ही तू किती मस्त आहे.
एक एक झाली.
एक
अजून दोन दोन पाच
नाही तू मोजू नको, मी मस्ती आहे.
मी म्हणते दोन.
दोन.
दोन
आता तीन होते. चौथं.
सरक बाजूला. तीन.
तीन सरळ पूर्ण साईडला.
तीन. ए, सरक बाजूला.
तीन चार झाल्या.
ए तीन झाल्या.
आता चार
काय मोने येतं का एक दोन?
चार पाच
पप्पा बापू म्हणला पाच.
बापू शहाणा. पाच.
पुन्हा किती? सात आले ना?
सहा सहा
सात आले ना?
सात आठ सात
ए सात आठ म्हणले तू.
मी नाही सात म्हणले. आठ आठ
किती झाल्या?
सात
आठ
ए, सहा झाल्या.
सहा सहा झाले ते.
काय तर माफू नका तुम्ही.
हे सातवे.
सात,
सात
आठ,
नऊ.
नऊ,
थांबा. टाकले ना म्हणायचं. दहा.
दहा अकरा
अका
नाही आता पुन्हा अकरा पुन्हा बारा पुन्हा बारा तेरा चौदा पंधरा सतरा
ए.
अकरा.
अकरा.